आज माझं एक स्वप्न पूर्ण होत आहे, कारण मला माझ्या आयुष्याचा जोडीदार मिळाला आहे. तुम्ही फक्त माझे नवरे नाही, तर माझ्या आयुष्याचे खरे साथीदार आहात. तुमचं प्रेम, तुमची काळजी आणि तुमचा आधार मला नेहमीच सुरक्षित वाटू देतो. आयुष्याच्या या नव्या प्रवासासाठी मी खूप उत्सुक आहे, कारण तुमच्यासोबत प्रत्येक क्षण खास असतो.
सूर्य सावलीचे नाते, नाते आकाश ढगाचे, नाही असणे एकाचे.
तुझ्या वीण नाही एक.
तुझे माझे सांगताना एकली दोन जरी पुढे
दिसे दर्पणात एक.
आली चाहूल कुणाची.